सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या बीड जिल्ह्याला सलाम. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या मातांना, वीरपत्नींना सलाम. प्रबोधन करणाऱ्या, गावगाडा चालवणाऱ्या, जाती विरहित समाज संघटित ठेवणाऱ्या संतांना, महंतांना सलाम. गुन्हेगारी विरुद्ध लढणाऱ्या बीडच्या तरुणाईला सुद्धा या ठिकाणी आपला सलाम. बांधवांनो, आज बीड जिल्ह्यात एक आवाज घुमतोय, तो आवाज आहे कोणी न्याय देता का न्याय? या भोळ्या भाबड्या जनतेला कोणी न्याय देता का न्याय? मित्रांनो, संतोष देशमुख यांचा अमानुषपणे खून करणाऱ्यांना शिक्षा कधी होणार? गीते मुंडे खून प्रकरणामधील आरोपींना अटक कधी होणार? कराड गँगचा बंदोबस्त कधी करणार? पवनचक्कीच्या राखेतून जमा होणारा काळा पैसा कधी रोखणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे जनतेला हवी आहेत. सत्ताधाऱ्यांनो, उत्तर द्या. जनता विचारते, बीडचा पालकमंत्री जनतेसाठी आहे का फक्त पद भूषवण्यासाठी, मिरवण्यासाठी? अजित पवार हे बीडचे खरे पालकमंत्री आहेत का डमी पालकमंत्री आहेत? याचाच खुलासा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. मित्रांनो, बीडला डमी पालकमंत्री नकोत तर कृतिशील पालकमंत्री हवे आहेत. इथल्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी, गुन्हेगारांवरती अंकुश वचक ठेवण्यासाठी आपल्याला कृतिशील पालकमंत्री हवाय. क्या बोलती पब्लिक? तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. अजून किती दिवस आपण त्यांच्याकडे न्यायाची भीक मागणार आहोत? आपण फक्त मागणीच करत राहायची का? संतोष देशमुख यांना न्याय द्या, गीते मुंडे प्रकरणांची सत्यता बाहेर आणा, काळा पैसा बंद करा, डमी पालकमंत्री नकोत, तात्काळ या गुन्हेगारांना हद्दपार केलं पाहिजे. न्यायाची प्रतीक्षा अजून किती दिवस करायची? आता बास झालं. मूग गिळून किती दिवस गप्प बसायचं? बांधवांनो, न्याय जर मागून मिळत नसेल तर हिसकावून घेण्याची वेळ आलेली आहे.
अगर सीधे उंगली से घी नहीं निकला तो उंगली टेढ़ी करनी पडती है. आलं का ध्यानात? आज मी आपल्या समोर एक कटू पण वास्तव मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. विषय आहे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचा. मित्रांनो, अजितदादा पवार हे बीडचे खरे पालकमंत्री आहेत का डमी पालकमंत्री आहेत? उत्तर तुम्ही द्यायचं आहे. अजितदादा पवार यांच्याकडे पहिलंच उपमुख्यमंत्री पद आहे, राज्यातील महत्वाची जबाबदारी आहे. मग बीडचं पालकमंत्री पदाची जबाबदारी त्यांनी का आणि कशासाठी घेतली याचं उत्तर सुद्धा अजितदादा पवार यांनी दिलं पाहिजे. मित्रांनो, त्याच्या मागचं गोड बंगाल सुद्धा आपल्याला समजून घ्यावे लागेल. बांधवांनो, धनंजय मुंडे यांच्यासाठी हे पद त्यांनी राखून ठेवलं आहे का, आपल्याला हे सुद्धा समजून घ्यावं लागेल. कारण या पदाचा खरा दावेदार मित्रांनो धनंजय मुंडे हेच होते. परंतु संतोष देशमुख खून खटल्यातील आरोपी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. धनंजय मुंडेवरती मराठा समाजाचा रोष आहे, कारण डायरेक्ट किंवा इनडायरेक्टली या खून खटल्यामागे धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा जनतेला संशय आहे. म्हणून याच कारणामुळे धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्री पदाला बीडमधून बांधवांनो मोठा विरोध झाला. धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पद जर दिलं तर जनतेमध्ये रोष निर्माण होईल. याचा परिणाम अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला भविष्यामध्ये सोसावा लागेल. हेच गणित ओळखून अजितदादा पवार यांनी तात्पुरतं धनंजय मुंडे यांना पदावरून बाजूला केलाय का? भविष्यामध्ये पालकमंत्री धनंजय मुंडे हेच असणार आहेत का? पण तात्पुरता समतोल राखण्यासाठी हे पद अजितदादा पवार यांनी आपल्याकडे ठेवून घेतलं आहे का, हे सुद्धा आता जनतेला समजून घेणं महत्वाचं आहे. मित्रांनो, लोकांच्या मनात ठाम विश्वास आहे की अजितदादा फक्त नावापुरते आहेत. खरे पालकमंत्री पदाची मक्तेदारी धनंजय मुंडे यांच्याकडेच आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात वाल्मिक कराड गँग अजूनही सक्रिय आहे. अजितदादा पवारांकडे पालकमंत्रीपद असूनही गुन्हेगारीवरती आळा का बसवला जात नाही? का गुन्हेगार मोकाट आहेत? वाल्मिक कराड गँगची दहशत अजूनही बीड शहरात निर्माण झालेली आहे. आजही बीड शहरात भीतीचं वातावरण निर्माण करत आहे.
मग प्रश्न हा उपस्थित होतो की पालकमंत्री अजितदादा पवार असूनही गुन्हेगारीवरती नियंत्रण का मिळवलं जात नाही? गुन्हेगार मोकाट का फिरत आहे? पोलीस त्यांना पाठीशी का घालत आहे? पालकमंत्र्यांची पोलीस प्रशासनावरती वचक आहे की नाही? त्यांना का खुली सूट दिली जात आहे? उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असूनही बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासन निष्क्रिय का आहे? प्रशासनाची जबाबदारी असताना देखील पोलीस प्रशासन आपली भूमिका नीट पार पाडत नाही. पोलीस प्रशासन गुन्हेगारांपुढे एवढे हतबल का झाले आहे? हा मूलभूत प्रश्न मित्रांनो या ठिकाणी उपस्थित होतोय. गुन्हेगारांना राजकीय छत्रछाया मिळते का? याचे उत्तर सुद्धा अजितदादा पवार यांनी जनतेला द्यायला पाहिजे. जनता विचारते, दादांचा पोलिसांवर वचक आहे की नाही? का त्यांना मुद्दाम खुली सूट दिली जाते? अजितदादा पवार उत्तर द्या, का आणि कशासाठी? गीते मुंडे खून प्रकरणातील आरोपी अजूनही का सापडले जात नाहीत? त्यांना पकडायचं नाही का? असा थेट आरोप लोक आता पोलीस प्रशासनावरती आणि अजितदादा पवार यांच्यावरती करीत आहेत. एवढा मोठा खून खटला असूनही न्याय मिळत नसेल तर मग पालकमंत्र्यांच्या जबाबदारीचे काय? आपल्या बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांचा अमानुष छळ करून खून झाला. या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरला. बांधवण्याचं पुढं काय झालं? आरोपींना फाशी झाली का शिक्षा झाली? हा, याचं उत्तर सत्ताधाऱ्यांनी द्यावं. पालकमंत्री अजितदादा पवार असूनही अशा प्रकारच्या निर्दयी खुनाला अजूनही वाचा फुटलेली नाही. प्रशासन अपयशी का ठरतंय? जर सरपंच सुरक्षित नाही तर मग जनता कशी काय सुरक्षित राहणार? गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे. संतोष देशमुख यांच्या बायका मुलांना न्याय मिळाला पाहिजे. महाराष्ट्रातील जनता न्यायाच्या प्रतीक्षेत आहे हे लक्षात ठेवा. जनता सरपंचांचा खून अजूनही विसरलेली नाही. त्याचे परिणाम मात्र येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार साहेब तुमच्या पक्षाला भोगावे लागतील एवढं मात्र नक्की. बीड जिल्ह्यातील पवन चक्क्यांमधून निघणाऱ्या राखेचा काळा पैसा निवडणुकांमध्ये सर्रास वापरला जातो हे सर्वांना माहिती आहे. तुम्ही पाळलेले गावगुंड याच पैशाच्या माध्यमातून गडेलट्ट झालेले आहेत आणि तेच जनतेशी आरीरावी करतात. खून करण्यापर्यंत त्यांची मजल जाते. कुणीही आपलं काही वाकडं करत नाही, याच आविर्भावात ते वावरतात. मग मर्यादे पलीकडे जाऊन वागतात, लोकांना वेठीस धरतात, मनमानी कारभार करतात, पोलीस प्रशासनाला पैशाच्या बळावरती खरेदी करतात.
जनतेचा आवाज दाबला जातोय, मतदारांना मत देण्यापासून रोखलं जातंय. साहजिकच यामधून अराजकता माजली जात आहे, लोकशाहीचा खून केला जातोय, जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये हुकुमशाही आणली जाते. म्हणून वेळीच या लोकांना आवर घातला पाहिजे, तरच हा देश प्रजासत्ताक बनेल, नाहीतर मग असे खून होतच राहणार, जनतेची पिळवणूक केली जाणार, बळजबरी केली जाणार, एवढं मात्र नक्की. पालकमंत्री अजितदादा पवार मात्र सोयीस्करपणे या प्रश्नाकडे बांधवांनो डोळे झाक करत आहेत. जनतेच्या विकासाऐवजी काळ्या पैशातून सत्तेचं गणित आखलं जात आहे. बीड जिल्ह्यात घाणेरडं राजकारण सुरू झालेलं आहे. याला कारणीभूत धनंजय मुंडे आणि अजितदादा पवार हेच आहेत. संतोष देशमुख खून प्रकरणातील फरारी आरोपी जिवंत आहे की नाही, का त्याचा पुरावा नष्ट करण्यासाठी तो मारला गेलाय, हे सुद्धा अजून स्पष्ट झालेलं नाही. एवढं मोठं प्रकरण असूनही पोलीस प्रशासन गप्प का आहे? तपास का मंदावला गेला आहे? खुनी का सापडत नाही? कोर्टात सुद्धा मित्रांनो तारखांवरती तारखा पडत आहे, निकाल सुद्धा लागत नाही. अजून किती दिवस असंच चालत राहणार याचं उत्तर सुद्धा अजितदादा पवार यांनी दिलं पाहिजे. म्हणून म्हटलं अजितदादा पवार बीडचे डमी पालकमंत्री आहेत. हा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण होतोय. मित्रांनो, आज बीडला गरज आहे गुन्हेगारी मुक्त जिल्ह्याची. पुन्हा एकदा समता, बंधुता, एकता या जिल्ह्यात निर्माण करावी लागेल. मित्रांनो, सर्वांना समान न्याय, समान हक्क मिळाला पाहिजे. सर्वांचाच रोजगारीचा प्रश्न सुटला पाहिजे. जिल्ह्यातील तणाव निवळला पाहिजे. विद्यार्थ्यांना शिक्षण, वृद्धांना आरोग्य, तरुणांना उद्योग, महिलांना सुरक्षितता मिळाली पाहिजे. तरुणांच्या हाताला काम मिळाले तर डोके मोकळी आणि खाली राहणार नाहीत. साहजिकच ते गुन्हेगारीकडे वळणार नाहीत. गुन्हेगारी संपुष्टात येईल. बीड जिल्हा पुन्हा सुजलाम आणि सुफलाम होईल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज बीडचा शेतकरी आत्महत्या करतोय, तरुण बेरोजगारीने त्रस्त झालेला आहे, महिलांवर अत्याचार होत आहे, गुन्हेगार मात्र मित्रांनो मोकाट फिरतात आणि याच जिल्ह्याचा पालकमंत्री फक्त आणि फक्त खुर्चीवर बसलेला आहे, नावापुरता आहे. म्हणून बांधवांनो बीडचं वाटोळं झालेलं आहे. मित्रांनो, आता जनतेनं हुशार झालं पाहिजे. अशा भामट्या राजकारण्यांपासून चार हात लांब राहिलं पाहिजे. आपणच आपला जिल्हा सुरक्षित राहण्यासाठी, तणावमुक्त राहण्यासाठी बांधवांनो आता प्रयत्न करणं गरजेचं आहे. बीड का नेता कैसा हो, गोपीनाथ रावजी मुंडे जैसा हो. सर्व धर्म समभाव, सर्वांना सामावून घेणारा नेता आपल्याला मित्रांनो हवाय. अजितदादा पवार यांचे राजकीय वजन जरी मोठे असले तरी सुद्धा बीडच्या जनतेच्या आयुष्यात मात्र मित्रांनो अंधार आहे.
बीडची जनता न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, त्यांना मानसिक आधार हवा आहे. त्यांच्या दुःखावरती फुंकर घालणारा मित्रांनो गोपीनाथ मुंडे सारखा नेता हवाय. सध्या इथल्या जनतेचा कोणत्याही राजकीय नेत्यावर बिलकुल विश्वास राहिला नाही. बांधवांनो, संतोष देशमुखांना न्याय, गीते मुंडे खून प्रकरणाचा निकाल, फरारी आरोपींची अटक, गुन्हेगारीचा अंत आणि काळ्या पैशावरती आळा हे 5 मुद्दे अजितदादा पवार यांनी सोडवले नाही तर ते कायमचे डमी पालकमंत्री ठरणार एवढं मात्र नक्की आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे मित्रांनो. या व्हिडिओविषयी तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका, एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.